पाऊस म्हणजे पाणी, पण कधी कधी त्या पावसात मासे पडतात. होय, तुम्ही बरोबर ऐकलत, आकाशातून मासे पडतात. पण प्रश्न असा आहे, हे खरंच घडतं का की फक्त अफवा आहे? ही घटना म्हणजे काही जादू नाही, तर निसर्गाची एक अद्भुत पण खरी वैज्ञानिक घटना आहे, जिला Animal Rain किंवा Fish Rain असं म्हणतात. जेव्हा समुद्रावर किंवा तलावावर मोठं वादळ तयार होतं, तेव्हा वाऱ्याचा भुवर म्हणजेच वॉटर स्पाउट पाण्यासोबतच लहान मासे, कोळंबी, बेडूक आणि कीटक उचलून घेतो. हे जीव हवेत काही किलोमीटरपर्यंत प्रवास करतात आणि जेव्हा पाऊस पडतो तेव्हा हेच मासे आणि प्राणी जमिनीवर पडतात आणि आपण म्हणतो आकाशातून मासे पडले. जगात अशा घटना अनेक वेळा घडल्या आहेत. होंडुरसमध्ये तर दरवर्षी Rain of Fish Festival साजरा होतो. भारतातही केरळ आणि राजस्थानात लोकांनी बेडूक आणि मासे पडताना अनुभवले आहेत. हे आपल्याला दाखवून देतं, निसर्ग आपल्या कल्पनेपेक्षा किती शक्तिशाली आहे. तो जेव्हा रागवतो तेव्हा पाणीही प्राण्यांना उचलून नेतं आणि जेव्हा शांत असतो तेव्हा त्या सगळ्यांना पुन्हा जमिनीवर परत आणतो. या घटनेतून आपण शिकायला हवं, निसर्गातलं प्रत्येक घटक एकमेकांशी जोडलेला आहे. पाणी, हवा, जीव सगळे एकाच साखळीत आहेत. म्हणूनच निसर्गाचं रक्षण म्हणजे आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचं रक्षण. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर Yogdan Foundationच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आणत आहोत निसर्गाच्या अशा अजून अद्भुत आणि प्रेरणादायी कथा. Yogdan Foundation, निसर्गासाठी आपलं योगदान.